नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, जे की जूनचा जो काही बा हप्ता बाकी होता ते तुमच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित करण्याविषयी आहे आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा आज आला आहे, जो की पुढीलप्रमाणे आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हे बघा, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस. राज्यातील आर्थिक, हे बघा प्रस्तावना, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील, म्हणजे इथे एक एक गोष्ट लक्षात असू द्या, एकवीस ते पासष्ट या वयो वर्षे वयोगटातील म्हणजे पासष्ट वर्षापुढील महिलांचे महिलांच्या खात्यात पैसे येणार नाहीत, ते ऑटोमॅटिकली कट होऊन जातील. म्हणजे पासष्ट वर्षापुढील महिलांच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये येणार नाहीत. पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येत आहे. तर पंधराशे इतकीच रक्कम देण्यात येत आहे, त्यातील त्यात काही सुधारणा झालेली नाही. तर अशा प्रकारे शासन निर्णय आलेला आहे. तर पुढच्या दोन ते तीन दिवसात हे जूनचा जो काही हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जी आर आल्यानंतर दोन ते तीन दिवसात हा लाभ भेटत. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.